तर आता हा बघू शकता, हा माझा फोन आहे. तर या फोनवरती मी जे शूट आउट करतो, सगळे तुम्ही यूट्यूबवरचे व्हिडिओ बघता, तर ह्या फोनवरती मी करतो. तर हा फोन मित्रांनो तुटलेला आहे, खूप म्हणजे खूप दुःख होतं आहे. म्हणजे मी हातानेच फोडला आहे हा फोन. तर रागाला कंट्रोल करत जा, माझा तर नाही कंट्रोल, बट तुम्हाला सांगतोय की रागाला कंट्रोल करत जा, नाही तर खूप पस्ताव येतो आणि पैसे वगैरे तर खूप लागतात फोन रिपेअर वगैरे करायला. हा तर रिपेअर तर नाही होणार. तर बघू शकता फोन वगैरे पूर्ण तुटलेला आहे. तर आता भरपूर जणांना प्रश्न प्रश्न पडला असेल की यूट्यूब चॅनल का बंद होतंय. तर माझा फोन वगैरे फुटलेला आहे, तर टेन्शन घेऊ नका मित्रांनो, चॅनल वगैरे काय आपण बंद नाही करणार. तर आपले व्हिडिओ डेली येतच असणार, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. फोन तुटला मग काय झालं, बावीस हजार रुपयाचा आज फोन तुटलेला आहे, खूप वाईट वाटतंय. बट मी नवीन फोन घेतलेला आहे मित्रांनो, आजच नवीन फोन घेतला. तर आपले व्हिडिओ रेग्युलर येत असणार, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. आणि मित्रांनो रागाला कंट्रोल करा, माझ्यासारखी चूक नका करू, जेणेकरून नंतर पस्तावा येईल तुम्हाला.